नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राचे वाघ आहात, पण सांगलीचे आम्ही वाघ आहोत, अशी आमदार विश्वजित कदम यांनी जाहीर व्यासपीठावर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासमोर उघड आवाहन केलं होतं. हे आज पूर्ण केलं असून आमदार विश्वजित कदम यांचे सांगलीत जोरदार आगमन झाल्यावर वाघ कोण आहेत हे सिद्ध केले. विश्वजित कदम यांनी विशाल पाटील यांच्या पाठीमागे संपूर्ण ताकद उभी केली होती. काहीही करून विशाल पाटील यांना दिल्लीला पाठवायचे असा चंग बांधून विशाल यांचा हात जोडला नाही. विशाल यांना काँग्रेसचे उमेदवारी मिळण्यात अपयश आलं, मात्र विश्वजित कदमांनी संपूर्ण ताकद देत नेहमी पाठीशी उभे राहिले. जाहीर कार्यक्रमात आम्ही कुठल्या पाटलांच्या पाठीशी आहोत हे 4 जूनला कळेल, असे केलेले विधान त्यांच्या सांगलीच्या विशाल पाटलांच्या पाठीशी असल्याचा पुरावा मिळाला. विशाल यांना लोकसभेची उमेदवारी डावलली जात असताना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका विश्वजित कदम यांनी घेतली. मुंबई आणि दिल्लीला विशाल यांच्यासह संपूर्ण ताकद उभी केली. याप्रसंगी शिवसेनेला अंगावर घेण्याचे धाडस दाखवत विशाल पाटील यांचा विजय खेचून आणला.
ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा.